सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
वंचित बहुजन आघाडीची विधानसभा दोन हजार चोवीस निमित्त संगमनेर शहरामध्ये गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी संगमनेर शासकीय विश्रामगृह इथे पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे साहेब यांनी पत्रकारांना संबोधित केलं. यावेळी विधानसभेमध्ये कोण उभे राहणार आहे आणि कुठे उभे राहणार आहे याची माहिती सी चोवीस तासला देण्यात आली आहे. यावेळी संतोष चोलके राहुरी तालुका अध्यक्ष, चंद्रकांत पवार जिल्हा कार्यकारिणी सदस्य, वैभव मोकळ जिल्हा संघटक, संदीप मोकळ तालुका अध्यक्ष, अजित ओहोरा शहराध्यक्ष, संजय भालेराव जिल्हा संघटक आदी पदाधिकारी ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज जी आपण संगमनेर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रेस घेण्यात आली विधानसभेसंदर्भात, तर नेमकं काय प्रेसमध्ये आपले मुद्दे होते?
वंचित बहुजन आघाडी संगमनेर तालुक्यात विधानसभेत दोनशे वीस विधानसभेमध्ये उमेदवार देणार. मोठ्या ताकदीनं एक सर्व सक्षम असा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात येणार.
उमेदवार असणार आहे, तर ह्या दोघांसमोर असं कोण उमेदवार आपला असणार आहे? काय आपला त्यावर अभ्यास केलेला आहे आपण?
आतापर्यंत आपण वंचित बहुजन आघाडीकडे सहा उमेदवार अं, इच्छुक आहे. इच्छुक म्हणण्यापेक्षा सगळ्या उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत आणि ते सक्षम असे उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीची बांधणी येथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी एक चांगल्या प्रकारे जनतेचे कामं असो त्या जोरावर आम्ही यांच्या सामोरं जाणार. आणि आज आतापर्यंत आपण जिल्ह्यात बघितलं असेल वंचित बहुजन आघाडीने समोर कोण आहे म्हणून हे बघितलं नाही. एक उमेदवार आपल्याला एका हक्काचा उमेदवार जो आपलासा वाटावा जनतेला, मतदारांना, का जो आपले काम करू शकतो, जो आपल्या समाजाला न्याय देऊ शकतो, असा उमेदवार वंचित बहुजन आघाडी देणार.
बहुजन आघाडीचे पुढे आपले काय असणार आहे, विधानसभेपुढे काय प्रश्न असणार आहे किंवा मग कसे काय अजेंडा असणार आहे?
जो पक्षाचा अजेंडा हा लवकरच जाहीर होणार आहे. जर जिल्ह्यातील अजेंडा असेल तर एम I D C सारखा प्रश्न आहे, ज्या श्रीरामपूर, संगमनेर इथे या मोडकळीस आलेला आहे, इथे एम I D C असून मोडकळीस आलेला पूर्ण ताकदीनं चालू नाही. आज शिर्डीमध्ये घोषणा झालेली एम I D सीची आणि नगर मनमाड रोड जिल्ह्यातील हा सर्वात महत्वाचा प्रश्न का दररोज काही ना काही अपघात होत आहेत, त्या रोडची नुसती डागडुजी चालू आहे. म्हणजे प्रश्न भरपूर आहेत जिल्ह्यातील, का असं सगळंच आलबेल नाही. प्रश्न आहे, जातीवाद व्यवस्था आहे का, भरपूर शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्यविषयक प्रश्न आहे का, ज्या प्रश्नाला आपण फक्त बघताना आपण एका नजरेने जर बघितलं तर सगळं आलबेल आहे. पण नक्कीच बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे, नोकरी नाही. आज नोकरीसाठी आपण इकडे तिकडे पंधरा हजाराचा इंजिनियर आपण इतका मोठा खर्च करतो आणि तो पुण्यात जाऊन जर पंधरा हजारावर नोकरी करत असेल ती आपली शोकांतिका आहे. जिल्ह्यातील एवढे मातब्बर पुढाऱ्यांपुढे आपण एक प्रश्न उपस्थित करतोय का एखाद्या मुलाला जर तो हा हातावरचा मुलगाही तसं काम केलं तर तो पंधरा हजार कमवतो, याला शिक्षण देऊन आपण एवढा खर्च करून चांगल्या प्रकारे जर नोकरी देऊ शकत नाही, एक चर्चा विषय चर्चेचा.
वंचित बहुजन आघाडी लोकसभेमध्ये म्हटलं गेलं की भाजपची बी टीम आहे किंवा मग ही बी टीम आहे जे कोणाची असेल, तर यावर आपलं काय पुढे उत्तर असणार आहे? मग ते समोर काही ठेवलं आहे की काय?
एक बघा, वंचित बहुजन आघाडी हा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्याचं अस्तित्व स्वतंत्र आहे. आता जर एखाद्याने उभंच राहायचं नाही, त्याचं ते अस्तित्व निर्माण करायचं नाही एखाद्या वंचित समाज समाजाने, समूहाने, आणि त्या जर केलं तर ती बी टीम ठरते. म्हणजे स्वतः वंचित समाजाने जर आपण बघितलं पाण्याच्या घोटाला जर इतके आंदोलन करावं लागले, सगळ्यात जास्त आंदोलन पाण्याच्या घोटासाठी करावं तर आम्हाला राजकीय सत्ता हे सहजासहजी देणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा पक्षातील जो पक्षासाठी वेळ दिलेला आहे, पक्षातील काम केलेलं आहे, एक त्याची आयडिओलॉजी व वंचित समूहाला न्याय देण्याची आहे, अशाच उमेदवाराला पक्ष प्रा- प्रामुख्याने प्राधान्य देणार.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.